प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या अंदाजानुसार पाडवा म्हणजे एक एप्रिल आणि दोन ते तीन तारखांच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाची डख यांच्याकडून शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या संदर्भात शेतकऱ्यांना सूचना दिली जाते की पाडवापर्यंत गहू, हरभरा आणि कांदा काढून सुरक्षित ठेवा, कारण पाडव्याच्या नंतर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणपट्टीमध्ये पावसाची शक्यता ही वर्तवली गेली आहे. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. या पावसामुळे शेतकऱ्यांचं काम थांबू शकते, विशेषतः कांदा काढणी, हळद आणि हरभरा काढणी करत असलेल्या शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांनी तीस मार्चपर्यंत आपले गहू आणि हरभरे काढून ठेवावे आणि वातावरणातील अचानक बदलाची पूर्वकल्पना घेऊन आवश्यक ती खबरदारी घ्यावी, असा सल्ला प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून देण्यात आलेला आहे. मुंबईकरांना आणि पुणेकरांना एक एप्रिलच्या दरम्यान पावसाचा अनुभव येण्याची शक्यता आहे. तसेच कोकणात देखील पावसाचा अंदाज आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.